जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi येथील कांदा बाजारभाव दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे बुधवारचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये पन्नास गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. पुणे ए पी एम सीमध्ये सुद्धा बाजारभाव आज चांगले वाढलेले पाहायला मिळाले. गोळे कांदे पुणे ए पी एम सीमध्ये चारशे ते चारशे वीस रुपये प्रति दहा किलो असा गोळे कांद्यांना चारशे ते चारशे वीस रुपये प्रति दहा किलो बाजारभाव पाहायला मिळाला. तर मोकल साईज कांदे तीनशे पन्नास ते चारशे रुपये म्हणजे पस्तीस ते चाळीस रुपये असे मोक्कल साईज कांदे विकले गेले. मीडियम साईज कांदे तीनशे तीस ते तीनशे पन्नास रुपये, गोलटा गोलटी तीनशे ते तीनशे तीस रुपये, चिंगळी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, तर हलके कमी पत्ती डॅमेज कांदे चॉकलेटी कांदे तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर रुपये असा बाजारभाव पुणे A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.